आज सकाळी 8 वाजेच्या दरम्यान जालना रोडवरील अंबड या ठिकाणी मठ तंड्याजवळ बस आणि एका आयशर टेम्पोचा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये सुरुवातीला 5 ते 6 प्रवाशांचा त्या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र दवाखान्यात यांना हलवल्यानंतर ज्या जखमीवरती देखील उपचार सुरू होते, काही जखमींचा देखील त्या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्यामुळं मृत्यूचा आकडा वाढलेला देखील आहे असं सांगण्यात येत आहे. हा अपघात भीषण असल्यामुळं टेम्पोचं आणि त्याचबरोबर बसचं देखील चुराडा झाल्याची आपण ही दृश्य बघत आहोत. अतिशय भीषण असा हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये टेम्पो आणि बसचं किती आपण बघत आहोत नुकसान झालेलं आहे. यावरूनच कळतंय की हा अपघात किती भीषण होता. हे चित्र बघून खरंच किती भीषण हा अपघात आहे आपण बघू शकतो. यामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले आणि त्यानंतर पोलीस प्रशासनाला आणि आरोग्य विभागाला माहिती कळताच या ठिकाणी बचाव कार्य सुरू झालं होतं आणि त्याचबरोबर आजूबाजूला असलेले शेतकरी, नागरिकांनी घटनास्थळी घटना झाल्याबरोबर धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केलं होतं. या बसमध्ये जवळपास 30 प्रवासी असल्याचं सांगितलं जातं आहे आणि त्याबरोबर या बसमधले जे काही प्रवासी होते त्यांची जखमीची संख्या मोठी होती. गंभीर जखमी असल्यामुळं उपचारादरम्यान अनेकांचा मृत्यू देखील झाल्याचं समजलं जात आहे.
पाणी आता अरे कोणी पाणी आणा, बिसलेरी बाटल्या आणा, एक दोन बाटल्या आणा बिसलेरीचे कोणी एकदम.
पाणी जमन का द्यायला त्यांना?
हा, पाणी म्हणते ना.